नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील मध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी अमरावती शहर गुन्हे शाखेने केली सात आरोपींना अटक एक कोटी दहा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी केला चोरट्यांकडून जप्त अठ्ठेचाळीस तासात शहर गुन्हे शाखेकडून तपास सोने व्यावसायिकाच्या दुचाकीचा पाठलाग करून सोने आणि कॅश लुटले होते सातशे ग्रॅम सोने आणि एक लाख एकोणवीस हजार रुपये चोरट्याकडून जप्त अटक केलेली सर्व आरोपी अमरावती शहरातीलच एक चारचाकी वाहनातून आरोपींनी केला होता पाठलाग जीवे मारण्याची धमकी देत व्यावसायिकांचे सोने लुटले ब्युरो रिपोर्ट एम न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अमरावती दिनांक तेरा दोन दोन हजार छब्बीस रोजी रात्री नऊच्या सुमारास सुशांत मनोहर शेरेकर हे आपले स्वर्णकार होते ते आपल्या घरी चालले होते दुकान आपले बंद करून ते त्यांचे घराजवळ कठोरा नाकेला एक फोर व्हीलर गाडी होती त्यांना त्यांचे आडे लावली आणि त्यांना पाळला आणि त्यांच्याकडे जे पिशवी होती त्याच्यामध्ये जे सोन्याचे दागिने होते तसेच रोख रक्कम होती ते घेऊन पळाले होते त्याच्यामध्ये हे गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन आपण आपले संपूर्ण आयुक्तालयाचे आणि क्राईम ब्रांचचे आपले जवळपास बारा टीम तयार केली होती त्यांना वेगळे आपण काम दिले होते त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच कसोशीनं तपास करण्यात आला सी सी टी व्ही फुटेज बघण्यात आली गुप्त बातमीदार ॲक्टिव्ह करण्यात आले त्याच्यामध्ये आपल्याला असे माहिती भेटली की आज गुणवंत महाराज हॉटेल नांदगाव पेठ या ठिकाणी हे जे आरोपी आहे ते येणार आहे ते आपली जे हिस्से त्यांचे वाटप करण्यासाठी ते येणार आहे आपली क्राईम ब्रांचची टीमने तिथे दबीस दिली आणि ते आरोपी आपल्याला रँड हॅडेड रँड भेटले त्याच्यामध्ये आपण त्यांच्याकडून उन्हामध्ये जे चोरी केला होता संपूर्ण मुद्देमाल त्याच्याबद्दल सातशे ग्राम जवळपास सोन्याचे दागिने तसेच नगदी रोख रक्कम आपली फोर व्हीलर टू व्हीलर तसेच मोबाईल आणि तील चाकू असे जवळपास एक कोटी बारा लाख बत्तीस हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडे रिकवर करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये सात आरोपी आपल्या ताब्यात आहेत पुढे तपास आपला सुरू आहे